सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. माझ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, फायनली सरकारकडून पीक विम्याचं वाटप करण्यात येत आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो 6वा हप्ता देण्यात येणार होता त्या 6व्या हप्त्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात आजचा आपला संपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ज्यांना आत्तापर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच शेतकरी योजनांची नवनवीन माहिती चॅनलवरती आपल्याला पाहण्यास मिळेल. सरकारकडून येणारे अनुदान, त्याचबरोबर नवनवीन योजनांचे पैसे आणि योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया शेतकरी पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. त्या अगोदर पहा, सरकारने अशा प्रकारचं एक परिपत्रक जे आहे ते जारी केलेलं होतं. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातलं हे प्रसिद्धीपत्रक होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजना माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास या ठिकाणी त्यामध्ये पहा, वर्षाला एकूण 3 हप्ते, प्रति हप्ता 2000 रुपयेप्रमाणे 3 हप्ते देण्यासाठी म्हणजेच रक्कम 6000 रुपये त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात ही योजना काढलेली होती. आणि त्यानुसार वर्षाला PM किसान योजनेमध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला 6000 रुपये जमा होतात, त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केली. पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बळीराजाला अधिक बळकटी देण्यासाठी सुरू केलेली आहे शासनाने. आणि यामध्येच 6000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांना देण्यात येतात. PM किसानचे 6000 आणि नमो शेतकरीचे 6000 अशा प्रकारे 12,000 रुपये शेतकऱ्यांना प्रतिवर्ष देण्यात येतात या दोन योजनेच्या माध्यमातून. आणि PM किसानचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकरी वाट पाहत होते कधी जमा होणार, तर याच हप्त्याच्या वितरणासाठी सुरुवात झालेली होती.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे देखील आलेले होते, परंतु बाकीच्या शेतकऱ्यांना पैसे का आलेले नाहीत? तर पहा, मार्च एंडिंग असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. बँकांना 31 मार्च पूर्वी त्यांचं आर्थिक व्यवहाराचं जे काम आहे ते पूर्ण करून घ्यायचं होतं. त्याच कारणाने निधी वितरण जे होतं ते थांबवण्यात आलेलं होतं. निधी वितरण करण्यात आलेलं नव्हतं. बँकेमध्ये तर पैसे आले, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नव्हते. आणि याच पैशासंदर्भात महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट करत माहिती दिलेली होती. इथं पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे एकूण 93.26 लाख शेतकरी कुटुंबियांना थेट लाभ हस्तांतरण करण्यासंदर्भात त्यांनी पोस्ट केलेली होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून, म्हणजेच ही पाडव्याच्या अगोदरची पोस्ट आहे, पाडव्याच्या अगोदरपासून म्हणजेच या ठिकाणी पहा, 1 तारखेला पाडवा होता, सॉरी 30 तारखेला पाडवा होता, त्याच्या अगोदर म्हणजेच 29 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही पोस्ट करण्यात आलेली होती आणि त्यांच्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं होतं की एकूण 93.26 लाख शेतकरी कुटुंबियांना लाभ वितरित करण्यात येणार आहे आणि या लाभांतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा होणार आहे. पण बरेच शेतकरी असे होते ज्यांना आणखीनही पैसे आले नव्हते. PM किसानचा हप्ता आला 19वा, परंतु नमो शेतकरीचा हप्त्याचं घोषणा झाली, तारीख ठरली, परंतु पैसे आले नव्हते. आणि याचं ऑफिशियल कारण म्हणजे काय, तर बँकांना आर्थिक जे वर्ष असतं, आर्थिक वर्ष 1 एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होतं, त्यामुळे अगोदरच्या वर्षातले सर्व व्यवहार पूर्ण करण्यासाठी 31 मार्च ही शेवटची तारीख असते आणि त्याच कारणामुळे बँकांना आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी वेळ पुरेसा पडला नसेल अशी एक आपण ज्या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे पहा. त्यामुळेच 1 तारखेपासून म्हणजेच 1 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 5 तारखेपर्यंत हे पैसे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, म्हणजेच उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. बँकांना आर्थिक कारणामुळे, आर्थिक व्यवहाराच्या कारणामुळे पैसे आणखीन जमा झाले नव्हते. बँकेमध्ये तर पैसे होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते आणि आजपासून सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता वितरित करण्यात येत आहे. उद्यापर्यंत सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळून जातील, ज्यांना आले नाहीत त्यांना. सोबतच ज्या शेतकऱ्यांचे हप्ते प्रलंबित आहेत, ज्यांना फक्त 2च हप्ते आलेले आहेत, तिसरा चौथा हप्ता आला नसेल त्यांना पैसे देखील मिळणार आहेत. कारण शासन निर्णय आलेला आहे की ज्यांचे प्रलंबित हप्ते आहेत, ज्यांचे हप्ते आलेले नाहीत अशा शेतकऱ्यांना देखील पैसे मिळणार आहेत.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे. त्यामुळे जर तुम्हाला या अगोदरचे हप्ते आले नसतील, 1-2 हप्ते आले नसतील तर त्याचे पैसे देखील येतील. म्हणजेच पाचवा आणि चौथा हप्ता आला नसेल तर पाचव्या हप्त्याचे, चौथ्या हप्त्याचे आणि सहाव्या हप्त्याचे एकूण तुम्हाला 6,000 रुपये जमा होतील 3 हप्त्याचे. तर नक्कीच ही आनंदाची बातमी असणार आहे माझ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी भगिनींसाठी. या ठिकाणी पहा, अशा शेतकरी योजनांची नवनवीन माहिती शासनाकडून येणाऱ्या नवनवीन अपडेट अनुदानासंदर्भातल्या मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आत्तापर्यंत विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला रोज पाहण्यास मिळेल. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.